हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर <laughs> कालचा तर दिवस गेला, पण आज रुद्राचं थोडं काय म्हणजे ना आपण ठरवतोय का होतं दुसरंच. तर रुद्राला आज नऊ ते दहा प्रॅक्टिससाठी बोलावलं होतं एक्झिबिशनच्या त्याच्या ॲक्टिव्हिटीच्या. तर त्याला सोडायचं काम तर माझी मैत्रीणच करते, पण घ्यायला मी गेली दहा वाजता, कशाचं काय साडे अकराला त्याला सोडलं, दीड तास नुसतं बसवून ठेवलं. आधीच मग त्यांनी प्रॉपर टाईम स्कूलने द्यायला पाहिजे की ह्या ह्या टायमिंगला सोडणार, आणि उशीर पण झाला तर मग तो रडत बसतो, त्यामुळे मी आम्ही टायमिंगवरच गेलो होतो, पण वेळ झाला. म्हटलं होतं तिथनं आल्याला चिकन भात करायचा, पटकीनं खायचा. रुद्राला पण आज नव्हता ना टिफिन दिला, टिफिन नव्हता आज त्याला द्यायचा, त्यामुळे तर कशाच काय उशीर झाला. आता वाजले साडे अकरा, तर मी चिकन आणलेलं आहे. आज मला चिकन भात करायचा आहे. तर बिर्याणी करायला ना खूप वेळ लागतो आणि बिर्याणीची आणि चिकन भाताची टेस्ट जवळपास सेमच असते, त्यामुळे मग बिर्याणीच्या नादा लागत बसण्यापेक्षा आपलं सरळ सरळ चिकन भात करून टाकायचा. पटकीना शिजतो पण दोन तीन शिट्ट्या झाल्या की झालं संपलं काम, पटकीना होऊन जातो. तर आज मला करायचं आहे चिकन भात. तर याची रेसिपी खूप साधी सोपी आहे, आधीच तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आता काही रेसिपी वगैरे दाखवत बसणार नाही, शॉर्टला येईलच रेसिपी, शॉर्टमध्ये तुम्ही रेसिपी बघा. तर आता मी सगळ्यात आधी हे धुवून घेणार आहे, कारण की मला आत्ता आज काल जे ब्लाऊज कटिंग केले होते ते शिवायचे राहिले, अर्धे मी शिवले अर्धे मी तसेच राहिले, तर आता ते कंप्लीट करायचं काम, ते तर तुम्हाला दिसेलच. पण आता हे पहिल्यांदा पोटाचं बघायचं आहे, कारण भूक खूप लागली आहे. मी काय झालं, मी दहाला गेले ना, मग मी साडेदहाला मी दूध पिते, साडेदहा किंवा अकराच्या आसपास दूध पिते. दूधच पिली नाही, तशीच गेली उठून. काय रुद्रला मी नऊला सोडलं, म्हणजे खाली नेऊन, त्याची काकी घेऊन गेली त्याला. नंतर मी पावणे दहाला घरातून निघले, पाऊण तासात मी झाडू देवपूजा हे सगळं केलं, बाकीचं मी केलं. मग दूध प्यायचं विसरले, वाटायला लागलं पिऊन गेले असते बरं झालं असतं, कारण तिथं जाऊन भूक लागले होते. तर येताना रुद्राला मी ज्यूस ज्यूस दिला होता प्यायला, कारण की तो पोरगं खूप काकुलतीला म्हणजे हे झालं होतं, खूप वेळ काही खायला नाही भेटलं ना, नऊला गेलेला, साडे अकरापर्यंत त्याला काहीच खायला नाही भेटलं, त्यामुळे तो पोटामध्ये त्याला मला म्हटला की खूप भूक लागली मग काहीतरी दे. मग त्याला तिथंच थोडा ज्यूस घेतला आणि प्यायला दिला, ज्यूसनं थोडी ताकद येते त्यामुळे. तर आता मी लागते माझ्या कामाला. तर मला खूप पटपट स्वयंपाक करून ना जेवावं लागतं आणि घर आवरावं लागतं सगळ्यात पहिलं, कारण की कस्टमर येत राहतात आणि आप आपल्या घरात असाच राडा पडलेला राहिला ना, मग कस्टमर कसं नंतर नेक्स्ट टाईम यायच्या वेळी थोडंसं ना आपल्यालाच ते बरोबर वाटत नाही. तर हा ब्लाऊज जो आहे ना तो अर्जंट ब्लाऊज आहे आणि पहिल्यांदाच मला इतक्या महाग साडीवरचा ब्लाऊज शिवायचा आहे, त्यामुळे मला भीती वाटत होती की जमेल का नाही, कारण की एकतर त्या मुलीची साडी इतकी महाग एक्सपेन्सिव्ह साडी आहे आणि त्यात माझ्याकडून ब्लाऊज जर बिघडला तर कल्याणच झालं मग म्हणा. तसं तर मी तिची भरपाई करेन, पण सेम ब्लाऊज पीस मिळणंसुद्धा पुन्हा कठीण होऊन जातं, त्यामुळे तर मला भीती वाटते की तरी पण मी घेतला, कारण की तिलाच माझ्याकडे शिवाय टाकायचा होता. तिच्या मैत्रिणीचा मी लास्ट टाईम मागच्या आठवड्यात शिवलेला, तिला खूप आवडला, त्यामुळे तिच्या मैत्रिणीने तिला माझं नाव सजेस्ट केलं आणि मग ती माझ्याकडे आली होती.
तर ती म्हटली, नाही आंटी आप, म्हणजे मला दीदीच म्हणतात त्या, तर ती म्हणाली नाही दीदी आप ही सिल लो, मुझे आप आपका ही चाहिए. मी तिला सांगत होती की तुझी खूप महाग साडी आहे, जर माझ्याकडून काय झाला फॉल्ट तर हे होईल. आणि अजून एक पॉईंट म्हणजे त्या ब्लाऊजला सगळीकडे डायमंड वर्क होतं, त्यामुळे सुई मोडायची मला भीती होती आणि ते शेवटी झालंच. सुई एक मोडलीच. एका ब्लाऊजवरती जर एक सुई मोडायची म्हटलं तर परवडायचं काय आहे मग आपल्याला. त्यामुळे मग सुई एक मोडलेली आहे. सकाळीच म्हणजे मी ज्यावेळी मागच्या गळ्याचं करत होते काम तेव्हाच माझ्याकडून सुई मोडली. तर मी खूप लक्ष देते बरं का ज्यावेळी डायमंड वर्क किंवा आरी वर्क केलेले ब्लाऊज असतात, तरी पण माहीत नाही कसं काय सुई तुटली. आज एक तुटली आणि ह्या आधीसुद्धा एक ब्लाऊज होता त्यावेळी एक तुटली. तर अशा दोन सुया माझ्याकडून आत्तापर्यंत तुटलेल्या आहेत. तर जाऊ दे, सुई काही जास्त महाग अशा नसतात, पण तरी पण सुई चांगल्या असतात, क्वालिटीवाल्या असतात, ज्या मशीनसोबत आलेल्या असतात ना त्या. नंतर आपण ज्या घेतो ना त्या टिकाऊ लागत नाहीत, त्यामुळं मशीनसोबतच जे जे सामान येतं ना तेच ब्रँडेड असतं. नंतर आपण जे घेतो दुकानातून ते काही खास लागत नाही, त्यामुळे शक्यतो पहिलं जे सामान आले ना तेच चांगलं वापरण्याचा प्रयत्न करायचा नेहमीच. तर माझं नेहमीच <laughs> असंच होतं आहे, टी व्हीकडे अर्धं लक्ष, अर्धं लक्ष शिलाईकडे. तर नॉर्मली टी व्हीकडे लक्ष एवढं मी देतच नाही, पण ज्यावेळी कधी एखादी गोष्ट अशी टी व्हीत आवाज आला की लक्ष तिकडं वेधून घेतं, नाहीतर मी काय एवढं लक्ष देत नाही. ते रुद्राचं चाललं आहे माशा अँड the beer बघायचं, माझं काय नाही आहे. पण कधी कधी एखादा कार्टूनचा एपिसोडसुद्धा असा असतो की एकदा लक्ष गेलं ना की बघावंच, बघतच बसावंच वाटतं. तसं तर मी जास्त लक्ष देत नाही, मी माझ्या माझ्या कामात गुंतलेले असते आणि लक्ष देऊनच मी नेहमी काम करते. कारण की एकतरी माझा क्लास नाही झालेला, त्यात मला असं वाटतं की मग आपण क्लास पण नाही केला तर शंभर टक्के देण्याचा प्रयत्न तर करूया, जसं जमल तसं रिझल्ट कसाही येऊ दे, पण आधी ट्राय तरी करू की येतं आहे का नाही ते तरी, असं माझं असतं. त्यामुळे मी अगदी मन लावून काम करत असते. सगळं एकदम मग नाही करत बसत, मग काय करते जसं मला शक्य असेल तसं सकाळी काय अर्धा पार्ट करते, दुपारी काय करते, पुन्हा संध्याकाळी हुकं वगैरे लावायचं काम असतं ते नंतर करते, असं करते. एकदमच ब्लाऊज शिवायला घ्यायचा आणि तो पूर्ण कंप्लीट होणं शक्य नाही, आणि घरात तर नाहीच, आणि ज्यांना लेकरं बाळ आहेत त्यांना तर नाहीच, कारण की लेकराकडे पण तेवढंच लक्ष द्यावं लागतं, त्यांना खायला मागितलं द्यावं लागतं, प्यायला मागितलं उठावं लागतं. त्यामुळे मग किती वेळ तरी वेळा इथून उठावं लागतं, पुन्हा बसावं लागतं. आणि मी शक्यतो रुद्राला दुपारी झोपवायच्या आधीच अर्धा ब्लाऊज कंप्लीट करते आणि त्याला झोपवल्याच्या नंतर अर्धा कंप्लीट करते तो उठेपर्यंत. आणि मग तो उठल्याच्या नंतर त्याला काही थोडंसं खायला वगैरे द्यायचं आणि मग बाकीच्या कामाला लागायचं, असं असतं माझं. आणि तसंही फर्स्ट शिफ्ट असली की शक्यतो सहा वाजेपर्यंतच माझं काम होतं. सहा वाजता ते आले की मग झालं धिंगाणा कालवा सुरू, आणि त्याच्यानंतर मला स्टिचिंगसाठी वेळच भेटत नाही, कारण की मग संध्याकाळची सगळी कामं असतात, जेवण बनवा हे ते सगळं येतं. त्यामुळे तर आता माहीत नाही हा ब्लाऊज कसा होतोय, बघू. कारण की मुलगीची तब्येत पण थोडी बरी आहे, जास्त जाड नाही. आणि जास्त जाड नसेल ना तब्येतीने तर छान ब्लाऊज कम्फर्टेबल बसतात. थोडी तब्येत जाड असले की ते कमी जास्त होत जातं. तर तुमच्या खूप जणांच्या कमेंट्स होत्या मशीनबद्दल की मशीन कितीला घेतली, कुठून घेतली. तरी मी फ्लिपकार्टवरून ऑनलाईनच मशीन घेतली. मला साडेनऊ हजाराला पडलेली आहे आणि ह्याच्यासोबत मला दोऱ्यांचा एक बॉक्स आला होता, भरपूर सामान आलं होतं. त्यामुळे साडेनऊ हजार काय मला जास्त वाटत नाही. आणि दीड वर्ष झालं मी वापरते, मला एक रुपयाचा खर्च आलेला नाही. आणि ह्या मशीनचा डेमो मी आधीच दिलेला आहे, तो व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, नक्कीच जाऊन तुम्ही बघा. तर बघा फायनली ब्लाऊज शिवून झालेला आहे. तर हे जे माप आहे ना, या मापानं ब्लाऊज शिवायचा होता. एकदम ह्या साधा सिंपल होता. आणि हा सुद्धा एका मुलीचा आहे, फेअरवेल पार्ट फेअरवेल पार्टी आहे त्यांच्या कॉलेजमध्ये, बारावीला आहे ती. तर ही तिची साडी, तर इतकी साडी एक्सपेन्सिव्ह आहे ना, खूप छान आणि पूर्ण डायमंड वर्क आहे या साडीला. त्यामुळं तिने सांगितलेलं की म्हणजे ती ना काही मुलींना खूप हे असतात तर काही एकदम साधे असतात. तर तिचं म्हणणं होतं की एकदम सिम्पल ब्लाऊज शिवा. मी तिला विचार विचारत होते की प्रिन्स कट शिवू का, नॉट लावू का वगैरे वगैरे विचारत होती. पण तिचं म्हणणं एकच की साधा शिवा, मुझे फॅन्सी नाही चाहिए, साधा शिवा. तर मग ठीक आहे म्हटलं. तर काही मुली खूप सा साध्या असतात तर काही थोड्याशा ह्या असतात. तर पिको फॉल साडी मी कालच करून ठेवली होती, कारण की मला माहीत होतं माझा कशी घाई गडबड उठणार आहे ते. त्यामुळं मग मी साडी रात्रीच मी पिको फॉल करून ठेवली होती. आणि आत्ता फक्त ब्लाऊज शिवलाय. दुपारपासून जास्त वेळ नाही गेला ब्लाऊज शिवायला, खूप कमी टाईममध्ये झाला ब्लाऊज, कारण सिम्पल होता आणि प्रिन्स कट ब्लाऊजला एवढा जास्त वेळ लागत नाही. तर पुढच्या साईडनं मी एकदम प्रिन्स कट शिवलेला आहे आणि सिल्वरवाली लेस दिसतच नाही आहे. तर अशी सिल्वरवाली लेस आहे जी की मी आणून लावलेली आहे पुढच्या साईडला, पुढच्या गळ्याला. आणि मागच्या साईडला एकदम सिम्पल गळा ठेवला होता, गोल गळा आहे एकदम सिम्पल. आणि नॉड लटकन पण मी हे घरीच तयार केले. नॉड नाही लावली कारण की घरची नॉड ना थोडीशी साडीची मला इतकी छान वाटत नव्हती. जसा ब्लाऊज साडी आहे तसं साडीला मॅच करणारा थोडा तरी ब्लाऊज पाहिजे. एकदम ते ती म्हणत होती घरच्या साडीचं लावा, पण मी म्हटलं नको गं, थोडंसं छान दिसेल म्हणून बाहेरून मग मी सिल्वरचीच नॉड आणली होती आणि तीन तीन लटकन लावलेत, कारण की थोडा कपडा मी कट केला होता साडीतून त्याचे. आणि पाठीमागच्या साईडला हे हुक आहेत, पाठीमागच्या साईडला हुक आहे. आणि खूप डीप पण तिला गळा नको होता, ती म्हणत होती खूप साधा शिवा, खूप साधा, पण मीच थोडा डीप केला, कारण की मुलींना कसं फेअरवेल पार्टी म्हटलं की कसं थोडासा डीप गळा छान वाटतो आणि मागं हुक होते, त्यामुळे मग थोडा डीपच ठेवावा लागतो, नाहीतर ते हुक एवढे बरोबर दिसत नाहीत. तर पूर्ण पाठीमागं हुक लावलं तर बघा फिनिशिंगसुद्धा खूप छान आहे. स्लीव्ज पण जसं की मी सांगितले तर डायमंड आहे, सिल्वर आहे, त्यामुळं कॅमेऱ्यामध्ये एवढं जास्त क्लिअर दिसत नाही आहे, पण असं डायमंड डायमंड वर्क सगळीकडे आहे.
आणि इतकी छोटी लेस होती नाही, मग मी नंतर सेपरेट लेस काढून घेऊन नंतर ब्लाऊजला जॉईंट केलेले आहे. तर असं आहे, बाही आहे, जास्त लांब नाही. तर तिचं तर म्हणणं होतं साधी एवढीशी शिवा, जास्त काही नको, म्हणून तिला म्हटलं थोडी छान दिसेल, माझ्या मनाने शिवते म्हटलं ब्लाऊज, तू ये न्यायला. तर आता ती येईलच थोड्या वेळानं, कारण की तिला उद्या तर शक्यतो मी अर्जंट ब्लाऊज असला ना पन्नास रुपये एक्स्ट्रा घेत असते प्रत्येक ब्लाऊजच्या मागं, पण तिचे नाही घेतले, कारण की पहिल्यांदाच तिने माझ्याकडे ब्लाऊज शिवायला टाकलेला आहे. मग म्हटलं नको चार्ज वगैरे तिला लावायला, म्हणून मग सिम्पल. तर आज अजून काम काही शिल्लक नाही आहे, पूर्ण ब्लाऊज हा कंप्लीट झालेला आहे, बघू शकता पूर्ण कंप्लीट झालेला आहे. तर खूप छान झाला आहे हा ब्लाऊज. अजून एक दाखवेन, जरी मी कोणता क्लास केला नसला तर तुम्हाला दिसणं पॉसिबल नाही आहे. तर बघा इथलं जे काखेतलं जे पॉईंट असतं ते एकदम जुळून येते एकाला एक, बिलकुलसुद्धा खालीवर नाही आहे, इतकं प्रॉपर फिनी फिटिंग आलेलं आहे इथं. आता तिला कसा बसतोय त्याच्यावरच आहे खरं तर, कारण की स्लीव्ज ना कपडा थोडा लूज आहे, जसं की केसाला आपण रबर लावतो त्या टाईपचा कपडा आहे, वेगळाच कपडा आहे असा मऊ मऊ, त्यामुळे ते थोडं हलतं बरं का. अस्तरला अस्तरचा कपडा आणि ब्लाऊज पीसचा कपडा थोडा हलला जातो, त्यामुळे असं चुरगळल्यासारखं असं वाटतं, गोळाल्यासारखं. पण आता बघू तिला कसा बसतो, मग मी त्या हिशोबाने वाटलंच कुठे तर फिटिंग करेन. तर हा ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. रुद्र झोपलाय त्यामुळे मी अंधार घरात वाट केला होता, मग लाईट लावूनच व्हिडिओ काढते. रुद्र झोपलेलाच आहे, त्याला झोपवला. तर आता मला बाकीचं आवरायचं आहे, कपडे वगैरे <laughs> राहिलेत, रोजच असतं कपडे धुवायचं बाकी, ते आता धुवावे लागणार आहेत. कारण की आज माझा रुद्र स्कूलमध्येच किती वेळ दीड दोन तास व्यस्त गेले. मी गेले दहा वाजता आणि स्कूल सुटलं साडे अकरा वाजता. दीड तास तिथं बसणं म्हणजे सोपं नाही आहे, खूप वेळ जातो. तेवढ्यामध्ये अजून एक ब्लाऊज शिवून झाला असता, अजून तीन ब्लाऊज कट केलेले आहे ते शिवायचे आहेत. तर हे कंप्लीट झालेलं आहे, म्हटलं तुम्हाला दाखवावं, हे वर्क कंप्लीट झालं आहे. आता उद्या परवा दोन दिवस रुद्रमध्ये जाणार आहेत, कारण की त्याचं एक्झिबिशन आहे, पूर्ण टाईम त्याला देणं गरजेचं आहे. त्याच्या पप्पाला तर सुट्टीच घ्यायला लावले, पण बघू कसं होतंय, कसं ॲडजस्ट होतंय. तर <laughs> कसं वाटलं हा ब्लाऊज मी स्टिच केलेला, खूप छान ब्लाऊज झाला आहे असं मला वाटतंय पर्सनली, पण बघू आता त्या मुलीला कसं आवडतोय. तिला तर आवडेल, कारण ती खूप सिम्पल आहे, ती काही जास्त ही नव्हती. तिच्या सांगण्याच्या स्टाईलवरूनच मला कळलं की ती खूप सिम्पल आहे, तर आवडेल तिला, कारण खूप छानच ब्लाऊज झालेला आहे. आणि फिटिंग एवढी पण काही ती मोठी नाही, त्यामुळे फिटिंगला पण बरोबर बसेल. जास्त जाड असलं ना तब्येत थोडं फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो, पण नॉर्मली ब्लाऊजला एवढा प्रॉब्लेम येत नाही. तर कसा झाला ब्लाऊज नक्कीच मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. बाय बाय, उद्या भेटूया.